शंभर टक्के भाकरी फिरणार. आणि आता सुप्रियाताईंनी थोडा आराम केला पाहिजे की परकीय म्हणता तुम्ही, चाळीस वर्ष आली ती बाई तुमच्या घरी आहे, तुमची सून आहे, तुमच्या ब- पूर्ण फॅमिलीची जबाबदारी घेते आणि परकीय म्हणता म्हणलं किती खालच्या पातळीला जाऊन राजकारण करते ते. भावनिक व्हायला पवारांचा पूर्ण आयुष्य बघितलं तर भावनिक होईल होतील का लोक, मला सांगा बरं. ही कारकीर्द आहे त्यांच्या राजकारणाची किंवा वैयक्तिक, तर काळिंबा बसणार का तेव्हा शब्द वक्तव्य केलं.
आणि आतापर्यंत ग्राउंड लेवलला सुप्रियाताईंसाठी अ, दादा पळाले तेव्हाच सुप्रियाताई निवड निवडून आल्यात.
ताईंनी आता पुढचे आठ दिवस घरी बसावं, आराम करावा, उगाच कार्यकर्त्यांची पळापळ करू नये अशा शब्दात बारामतीकरांनी सुनेत्रा पवार यांच्या विजयाची ग्वाही देत कार्यकर्त्यांनी baramati मतदारसंघातलं चित्र स्पष्ट केलं आणि सुनेत्रा पवार यांच्या विजयाबाबत आशावाद व्यक्त केला. भावनिक राजकारण आणि दादांना कुटुंबात एकटं पाडलं जात आहे का, परकी सून, या सगळ्याच प्रश्नांवर कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आणि बारामतीकरांच्या मनात नेमकं याच वेळी काय चाललंय ते स्पष्ट झालं. पुण्यात नरेंद्र मोदींच्या सभेसाठी आलेल्या बारामतीकरांशी बखर लाईव्हनं संवाद साधला तेव्हा कोणाची भाकरी फिरणार याचा अंदाज आला. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. baramatiत उन्हाचा पारा जसा जसा वाढला तसा baramatiतलं राजकारण चांगलंच तापलंय. यावेळी पहिल्यांदाच बारामतीकरांसमोर supriya sule की सुनेत्रा पवार वहिनी, सगळ्याच देशाचं लक्ष लागलेल्या या मतदारसंघात सात मेला मतदान होत आहे. त्यामुळे आता काउंटडाऊन सुरू झालंय. अवघा आठवडा आता मतदानासाठी राहिलाय, त्यामुळे दोन्ही बाजूंकडून प्रचाराचा जोर वाढतोय. baramatiत भावनिक राजकारण होतंय का या मुद्द्यावर पवारांकडे बघून कोण कसं भावनिक होईल हा पतिप्रश्नच कार्यकर्ते विचारताना दिसले.
भावनिक राजकारण ते कर करायला बघते ते, त्यांच्याकडे एकच मुद्दा आहे भावनिक राजकारण करायचा, पण लोक तेवढी भावनिक नाहीयेत. ह्यांनी उगीच न्यूजला किंवा चर्चेत आणलंय की भावनिक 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 व्हायला पवारांचा पूर्ण आयुष्य बघितलं तर भावनिक होईल होतील का लोक, मला सांगा बरं. होऊच शकत नाही. शरद पवारांच्या बद्दल तर होऊच शकत नाही. आता काहीच नाही तर मग ते त्यांनी तसं ते फॅमिलीचं काढलंय की भावनिक आहे किंवा भावने असे.
जी स्त्री तुमच्या घराचा वंश वाढवते, चाळीस वर्ष तुमच्या घरात राहते, ती परकी कशी, हा प्रश्नच चुकीचा आहे असं सर्वसामान्यांना वाटतं. आतापर्यंत सुप्रिया सुळेंनी अनेक निवडणुका लढवल्या, मात्र यावेळी दादा होते, त्यामुळे बसल्या जागेवर दादा सुप्रिया सुळेंना निवडून आणायचे. ही निवडणूक मात्र त्यांच्या चांगलीच लक्षात राहील असं कार्यकर्त्यांना वाटतंय.
ताईंना कळलं असेल की पंधरा वर्ष किती इलेक्शन लढले, आजचं हे इलेक्शन आठवत असेल इलेक्शन काय असतं.
आणि
हे दादा एका ठिकाणी बसून पूर्ण निवडून आणत होते त्यांना.
आणि आतापर्यंत ग्राउंड लेवलला सुप्रियाताईंसाठी अ, दादा पळाले तेव्हाच सुप्रियाताई निवड निवडून आल्यात. पण ह्याच्या पुढे असं होणार नाही आणि लोकांना सगळं माहिती आहे. आणि ही हे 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 आत्ताची इलेक्शन आहे त्या लोकांनी हातात घेतलेलं आहे, त्यामुळं भावनिक वगैरे या गोष्टी.
अखेर baramatiत भाकरी फिरणार का, तर त्याचं उत्तर शंभर टक्के हो असं म्हणत कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. baramatiकडे खरं तर अवघ्या देशाचं लक्ष लागलंय, त्यामुळे चार जूनला नक्की भाकरी फिरणार का, भाकरी तशीच राहणार, घड्याळाला साथ मिळणार का तुतारी वाजणार, यासाठी मात्र आपल्याला नक्कीच चार जूनची वाट पाहावी लागेल. सध्या जरी कार्यकर्ते सुनेत्रा पवारांबाबत आशावाद व्यक्त करत असले तरी हे सगळं चित्र चार जूनलाच स्पष्ट होईल आणि कोणाच्या विजयाचा गुलाल उधळला जाईल तेही कळेलच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.